हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण PESA भरती म्हणजे तेरा जिल्ह्यांमधील जे पेसा मध्ये येणारे पदं आहेत त्यांचा निकाल रखडलेला आहे. पेसा जिल्ह्यामधील नॉन पेसामध्ये जी पदं म्हणजे नॉन पेसामध्ये येणारे जे प जागा आहेत त्यांचे निकाल लागलेले आहेत, परंतु पेसामध्ये येणारे ज्या जागा आहेत त्यांचे निकाल लावलेले नाहीत. तर ते निकाल कधी लावणार वगैरे या संदर्भात एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. तर त्या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझंही स्वतःचं मत आहे की पेसा ते म्हणजे पेसामध्ये येणारे जे तेरा जिल्हे आहेत त्यामधील पेसा पदांचा निकाल शासनाने लवकरात लवकर लावावा. तर स व्हिडिओ शेवटपर्यंत आपण डिटेल्समध्ये माहिती पाहूयात. जर तुम्हाला R R B N T P सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि R R B N T P C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी तीन विषयांची माहिती व्यवस्थित दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, हेडलाईनच आहे, तेरा जिल्ह्यांच्या पेसा क्षेत्रातील सात हजार सहाशे नव्याण्णव पदे रिक्तच, नियुक्ती आदेश लटकले, सतरा संवर्गामधील पदभरतीला वेळ मिळेना. त्याच्या पुढे पहा, एक वर्षापासून सुनावणीच नाही. आता मुळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस सुरू आहे, पण सर्वोच्च न्यायालयामध्ये पुढची तारीख पुढची तारीख दिली जात आहे. तर पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयात तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या सुनावणीस येत्या काही दिवसात एक वर्ष होत आहे. न्यायालयात तारीख पे तारीख चालू आहे, पण सुनावणी झालेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांची अंतिम शिफारस होऊनही नियुक्ती आदेशापासून ते वंचित आहेत. पुढे पहा, राज्यातील ह ॲडव्होकेट प्रमोद घोडाम काय म्हणतात ते पहा की सर्वोच्च न्यायालयाची संमती न घेता होणाऱ्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून बिगर आदिवासींना नेमणुका दिलेल्या आहेत, मग आदिवासींना नेमणुका देण्यास स्थगिती का? त्यांनाही न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्ती आदेश द्यावेत. सहा सप्टेंबरला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना निवेदन दिले आहे, असं ॲडव्होकेट प्रमोद घोडाम यांनी सांगितलेलं आहे. आता त्यानंतर पहा, राज्यातील तेरा जिल्हे आदिवासी बहुल आहेत. सतरा संवर्गातील भरती प्रक्रिया रखडलेली असल्यामुळे आदिवासी बहुल जिल्ह्यात लसीकरण, माता आरोग्य, बालकांचे आरोग्य, कुपोषण, बालमृत्यू प्रमाण, प्राथमिक शिक्षण आदी बाबींशी संबंधित शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या असून शासकीय योजनाच कोलमडल्या आहेत. आता त्याच्या डिटेल्समध्ये बातमी पहा किंवा ही डिटेल्समध्ये बातमी तुम्हाला वाचायची असेल तर Vitthal Joshi हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर याची मी पी डी एफ किंवा हा फोटो दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेल्स बातमी वाचू शकता. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, मी महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत. पण माझं स्वतःचं मत आहे की शासनाने हे पेसामध्ये येणाऱ्या यांचासुद्धा पदांचासुद्धा निकाल लवकरात लवकर लावावा आणि उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयाचा निकालाच्या अधीनस्थ लावून लावावा. म्हणजे सर्वोच्च न्यायालय जो काही निर्णय देईल तो निर्णय मान्य व्हावा सर्वांना, अशा पद्धतीनं जसं ॲडव्होकेट म्हणताय तसं लावलं तर विद्यार्थ्यांची सुटका होईल. याच्यातून एक वर्ष झालं, जर सर्वोच्च न्यायालय सुनावणीच करायला तयार नसेल तर काहीतरी मार्ग काढावा लागेल ना. सर्वोच्च न्यायालयानं जर दहा वर्षे सुनावणीच घेतली नाही, तारीख पे तारीख दिली, तर काय दहा वर्षे मुलांचं आयुष्य हे होऊन जाईल ना. आणि सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा माझी विनंती आहे की आपणही या वि विद्यार्थ्यांचा विचार करावा, मुलांचा विचार करावा. अजून किती दिवस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लवकरात लवकर जो काही तुम्हाला निर्णय द्यायचा आहे तो देऊन टाका, सोक्षमोक्ष लावून टाका. मुलं याच्यातून सुटतील, कोणाला टेन्शन राहणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर याच्यावर काहीतरी तोडगा काढून निर्णय घेण्यात यावा असं माझं स्वतःचं मत आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.